हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, आज एक नवीन परत मी रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी आणि खूप छान होते आणि मुलांचा आवडीचा असतो आणि पाहुणे वगैरे आलं किंवा गडबडीच्या वेळी आपण हे असं केलं तरी चालतं किंवा स्वयंपाक करायचा नसेल तर हे असं काहीतरी करून खाल्लं तरी चालतं. इथं फ्लावर, शिमला मिरची, कांदा, बटाटो आणि टॅमॅटो छान कट करून घेतलेत आणि हा पुलाव राईस मिळतो छान असं बिर्याणी राईस किंवा पुलाव राईस असं आपल्याला मिळून जातं. आता इकडं मी कढई ठेवली आणि त्यामध्ये आता आपल्याला हे छान एक चमचा तूप टाकून तांदूळ भाजून घ्यायचं आहे छान असं व्यवस्थित. आधी थोडंसं असं भाजून घ्यायचं फिरवून आणि मग नंतर एक चमचा तूप घालायचं आपल्याला. छान होतं हे हलकं फुलकं आणि एकदम सुटसुटीत असं दाण्याला दाणा असं चिटकत नाही, इतकं छान असं होतं. तुम्हीसुद्धा करून बघा, मुलांना खूप आवडेल किंवा मोठ्यांनासुद्धाही आवडेल हे. ज्यांना असं फळफळीत सुट्टं भात आवडतं ना, हे असं राईस आणून केलं तर छान होतं. आता बघा मी तेल घातले, तेल छान कडकडीत तापलं आहे आपलं. त्यामध्ये कांदा आणि शिमला मिरची घालून घेतली हे आणि बटाटे हे आधी भाजून घ्यायचं आपल्याला सगळं. फ्लावरसुद्धा घातला आहे, टॅमॅटो पाठीमागे ठेवले मी. हे सगळं भाजल्यानंतर मग टॅमॅटो आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. आता हे छान आपण थोडंसं परतून घेतले. आता ह्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, तमालपत्र, लवंग, जिरं, मोहरी आणि आपला धने पावडर घालून घ्यायचं आहे. आणि बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला मिळतोच, व्हेज पुलाव मसाला बाहेर बाजारात आपल्याला, तो घालायचा. आता छान परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये टॅमॅटो घालून घ्यायचे आहेत. बघा टॅमॅटो घातल्यानंतर परत आपल्याला हे एकदा परतून घ्यायचं आहे सगळं आणि मग ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 2 बाऊल मी तांदूळ घेतलेले, त्यामुळं मी 1.5 चमचा इथं मीठ घातले, छोटा चमचा, जास्त नाही घालायचं. जर कमी वाटत असेल तर वरून आपण घालून घेतलं तरी चालतं नंतर ना. बघा छान परतून घ्यायचं आता हे. आता ह्यामध्ये मी मसाला टाकला आहे परत थोडासा आणि हळद टाकला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 2.5 ग्लास पाणी घालायचं आहे, 2.5 किंवा 2.25 ग्लास पाणी घालायचं आहे आपल्याला. तांदूळ जितकं फुलतं तेवढं पाणी घालायचे. 2 बाऊल तांदूळ घेतले म्हणताना मी 2.25 ग्लास पाणी घेतलेलं आहे. इथं 2.5 ग्लास घातलं तरीही चालतं, थोडंसं मऊ हवं असेल तर 2.5 ग्लास घालायचा आहे. बघा छान उकळी आली आहे पाण्याला. आता ह्यामध्ये आपल्याला सगळं तांदूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान होतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन मी छान रेसिपी तुमच्यासाठी आणत जाईन. बघा आपला भात रेडी आहे, किती छान मस्त असं सुट्टा फळफळीत झालेला आहे आणि शिजलेला आहे भात, कच्चा राहिलेला नाही आहे. तेवढ्या पाण्यामध्ये बघा मस्त असा भात झालेला आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आता छान असं आपण गार्निशिंग करून घेऊया.
बघा, चमच्यानं खाताना खूप छान वाटतं हे. ह्याच्यानंतर टमॅटोची आमटी घालून खाल्लं तरी पण खूप छान लागतं. मग कसला भारी भात तयार झाला आहे आपला. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you सर्वांना.